या व्हिडिओमध्ये आपण अरब भूगोलशास्त्रज्ञांचं भूगोलातील कार्य पाहणार आहोत. आता अरब भूगोलशास्त्रज्ञ त्यांनी केलेलं कार्य जे आहे तर ते मध्ययुगीन कालखंडात झालेलं होतं. या कालखंडात ग्रीक साम्राज्याची जसजशी अवनती झाली आणि रोमन साम्राज्याचा जसजसा पाडाव होत गेला तसतसं भूगोलाच्या कार्यक्षेत्रात विशेष प्रगती झाली नाही आणि त्यामुळं हे जे युग होतं किंवा मध्ययुगीन कालखंड होता तर तो डार्क एज किंवा अंधकार युग म्हणून ओळखला जातो. कारण भूगोलाच्या क्षेत्रात जास्त काही संशोधन झालं नाही किंवा त्याविषयीचा अभ्यास या कालखंडात बराचसा असा झाला नाही, तर त्यामुळं या कालखंडाला डार्क एज किंवा अंधकार युग असं म्हटलं जातं. तर या काळात मग अरब शास्त्रज्ञ जे आहेत तर त्यांनी मात्र या काळात भूगोलाच्या क्षेत्रात केलेलं कार्य प्रशंसनीय आहे. मग अरब साम्राज्य, त्या साम्राज्याचा झालेला विस्तार, वाहतुकीच्या मार्गातील प्रगती, व्यापारातील वृद्धी आणि त्यामुळं वेगवेगळ्या देशांशी अरबांचे प्रस्थापित झालेले संबंध या सगळ्यामुळं अरब शास्त्रज्ञांना नवीन नवीन भागांची अधिकाधिक माहिती मिळाली आणि काही भूगोलतज्ञ जे आहेत तर त्यांच्या कार्याचा आढावा आता खालीलप्रमाणे दिलेला आहे, तर तो आपण पाहूयात. पहिले अरब शास्त्रज्ञ आहेत अल महम्मद कासिम. आता <clears throat> अल महम्मद कासिम हे जे आहेत तर ते बगदादचे रहिवासी होते. लहानपणापासून त्यांना प्रवासाची आवड होती आणि या प्रवासाच्या आधारे त्यांनी वेगवेगळ्या देशांना भेटी दिल्या आणि त्यावर आधारित A Book of Rules and Realms या ग्रंथाचं लिखाण केलं. त्यानंतर या ग्रंथात काय काय लिहिलं त्यांनी तर पृथ्वीचा आकार, त्यानंतर त्यांनी भेटी दिलेले जे अरब देश आहेत त्यांच्याविषयी माहिती, काही प्रदेश आहेत, पिके, शेतीच्या पद्धती, शहरे, नद्या, जलसिंचन, साधनसंपत्ती, व्यापार, कर पद्धती, प्रवास मार्ग या सगळ्याचं विवेचन त्यांनी या पुस्तकात केलेलं आहे. त्यानंतर दुसरे अरब शास्त्रज्ञ आहेत अल मसुदी. तर अल मसुदी यांचा देखील जन्म बगदादमध्ये झालेला होता. नवव्या शतकाच्या अखेरीस त्यांचा जन्म झाला. मुळात इतिहासकार म्हणून अल मसुदी यांची प्रसिद्धी होती किंवा त्यांना इतिहासात आवड होती, परंतु नंतर त्यांना प्रवासाची आवड निर्माण झाली आणि म्हणून ते भूगोल या विषयाकडे वळले. मग भूगोलाच्या विषयात त्यांनी हवामानशास्त्र असेल, सागरशास्त्र असेल, भूरूपशास्त्र, खगोलशास्त्र या विषयात त्यांचं योगदान अतिशय महत्त्वाचं आहे. त्यानंतर त्यांनी वेगवेगळे अभ्यास दौरे केलेले आहेत, तर या अभ्यास दौऱ्यांविषयी आपण थोडक्यात माहिती घेऊया. पर्शिया, सिरिया, आर्मेनिया, कॅस्पियन समुद्र, व्होल्गा प्रदेश, मध्य आशिया, भारत, श्रीलंका, मादागास्कर बेटे, ग्रीक, स्पेन, इजिप्त या देशांचे विस्तृत असे दौरे त्यांनी केले आणि या प्रवास दौऱ्यांच्या आधारावरच त्यांनी तीस ग्रंथांचं लिखाण केलेलं होतं. यामध्ये हवामान, वादळे, भूरचना, खंड, महासागर या सगळ्याचं विवेचन त्यांनी केलेलं आहे. त्यानंतर खंड आणि महासागर यांचं अध्ययन देखील अल मसुदी यांनी केलं. आता अल मसुदी यांनी खंड आणि महासागर यांच्याविषयी कुठलं कार्य केलेलं आहे तर त्यांनी या खंड आणि महासागराच्या सीमा निश्चित केल्या. आफ्रिकेचा निमुळता भाग दक्षिणेकडे आहे हे त्यांनी स्पष्ट केलं. त्यानंतर अरेबियन समुद्राला जगातील सर्वात मोठा समुद्र आहे असं त्यांनी सांगितलं. त्यानंतर अरेबिया आणि चीन या दरम्यान सात समुद्र आहेत हे देखील त्यांनी स्पष्ट केलं. त्यानंतर नद्या आणि भूमी स्वरूपांचं अध्ययन त्यांनी केलं. तर हे जे अध्ययन आहे तर ते तुलनात्मक आणि विश्लेषणात्मक अभ्यास पद्धतीवर अवलंबून होतं. त्यानंतर नाईल नदीचा उगम त्यांनी शोधून काढला. तर अबिसिनिया हा जो पर्वत आहे तर या पर्वतात त्या नदीचा उगम आहे असं त्यांनी स्पष्ट केलं. त्यानंतर प्रत्येक भूस्वरूपाला युवावस्था, प्रौढावस्था आणि वृद्धावस्थेमधून जावं लागतं हे त्यांनी सांगितलं. त्यानंतर हवा आणि हवामानाचे अध्ययन. आता अल मसुदी हे त्या काळातील सुप्रसिद्ध हवामान शास्त्रज्ञ होते. मोसमी वाऱ्यांचं विवेचन करून त्यांनी हे वारे कसे महत्त्वाचे आहेत ते सांगितलं. त्यानंतर ऊर्जा निर्मितीला वाऱ्यांचा कसा उपयोग होतो हे देखील त्यांनी स्पष्ट केलं. त्यानंतर मानवी भूगोलाचं अध्ययन. त्या मानवाचे जीवन हे पर्यावरणाशी कसे निगडीत आहे हे त्यांनी दाखवून दिलं. त्यानंतर मानवी जीवनावर प्राणी, वनस्पती आणि भूमी स्वरूपांचा प्रभाव पडतो हे देखील त्यांनी सांगितलेलं होतं. त्यानंतर निरनिराळ्या भागातील जमातींचे अध्ययन केले. भौगोलिक परिस्थितीचा मानवाची बुद्धिमत्ता, शरीरयष्टी, स्वभाव आणि इतर गुणवैशिष्ट्यांवर कसा प्रभाव पडतो हे देखील त्यांनी आपल्या लिखाणातून स्पष्ट केलेलं आहे. त्यानंतर त्यांचं प्रादेशिक भूगोलातील अध्ययन. आता अल मसुदी यांनी प्रादेशिक भूगोलात देखील कार्य केलेलं आहे. सिरिया, पर्शिया, मध्य आशिया, जॉर्जिया, मेसोपोटेमिया आणि इतर बऱ्याच देशांचा प्रादेशिक अभ्यास त्यांनी केला. तर अशा पद्धतीनं अल मसुदी यांचं भूगोलातील <clears throat> कार्य जे आहे तर ते प्रत्यक्ष निरीक्षणाद्वारे त्यांनी त्यांनी भूगोलातील लिखाण केलं तर आणि त्यांचं कार्य अतिशय महत्त्वाचं आहे. त्यानंतर तिसरे अरब शास्त्रज्ञ आहेत अल बिरुनी. आता अल बिरुनी म्हटलं तर भारताला सर्वप्रथम भेट देणारा पहिला अरब शास्त्रज्ञ म्हणून अल बिरुनी यांच्याकडं पाहिलं जातं. ऑब्जेक्टिव्हसाठी लक्षात ठेवू शकता. त्यानंतर त्यांनी आपल्या प्रगाढ तत्त्वज्ञानाच्या जोरावर भूगोलातील प्रावीण्य मिळवलं. निरनिराळ्या विषयातील त्यांचे योगदान जे आहे तर या योगदानामुळं अकरावे शतक जे आहे तर ते अल बिरुनी शतक म्हणून ओळखलं जातं. त्यानंतर त्यांनी खगोलशास्त्राचा अभ्यास केला. त्यांच्या मते विश्व हे अवकाश मर्यादेच्या बाहेरील बाजूस आहे. त्यानंतर विश्वाच्या उत्पत्तीविषयी त्यांनी जिओसेंट्रिक थेरी हा सिद्धांत मांडला. त्यानंतर तारे, चंद्र, ग्रह, ग्रहणे, त्यानंतर संधिप्रकाश, दिनमान, रात्रीमान, भरती, ओहोटी, पूर, त्यानंतर झरे, पर समुद्र, पर्वत, प्रादेशिक भूगोल या सगळ्या बाब बाबतीत त्यांनी विस्तृत अध्ययन केलेलं दिसून येतं. त्यानंतर सूर्याबाबत सांगताना त्यांनी सूर्य हा पृथ्वीभोवती फिरतो आणि त्याच्या पृष्ठभागातून उष्णता बाहेर पडते असं सूर्याविषयी त्यांनी सांगितलेलं होतं. त्यानंतर सूर्य क्षितिजाखाली अठरा अंश असताना संधिप्रकाश मिळतो हे त्यांनी सिद्ध केलेलं होतं. दिवस आणि रात्र यांची निर्मिती आणि त्यांच्या कालमानात पडणारा फरक, त्याचप्रमाणे निरनिराळ्या देशांच्या दिनदर्शिका यांचं देखील अध्ययन त्यांनी केलेलं होतं. त्यानंतर नदीच्या मार्गात होणारे बदल हे भूअंतर्गत होणाऱ्या हालचालींमुळे होतात. तसेच उत्तर भारतीय मैदान हे गंगा नदीच्या संचयन कार्यानं निर्माण झालेलं आहे हे देखील त्यांनी सांगितलेलं होतं. त्यानंतर धर्म, धार्मिक चालीरीती याविषयी भारतातील हिंदू धर्म, हिंदू धर्मातील जातींची निर्मिती, त्यानंतर मूर्तिपूजा, लिपी, गीता या विषयी त्यांनी आपल्या ग्रंथात लिखाण केलेलं आहे. त्यानंतर भूरूपशास्त्र या विषयाची देखील अल बिरुनी यांना आवड होती. त्यानंतर अल बिरुनी यांना तत्त्वज्ञान, धर्म, भाषा, विश्व उत्पत्तीशास्त्र, खगोलशास्त्र, भूरूपशास्त्र, सागरशास्त्र, औषधशास्त्र इत्यादी विषयांचं ज्ञान होतं आणि म्हणूनच त्यांना विविध विषयांचा ज्ञानकोश म्हणून संबोधलं जातं. हे देखील तुम्ही ऑब्जेक्टिव्हसाठी लक्षात ठेवू शकता. विविध विषयांचा ज्ञानकोश म्हणून अल बिरुनी यांना ओळखलं जातं किंवा संबोधलं जातं. त्यानंतर पुढचे शास्त्रज्ञ आहेत अरब शास्त्रज्ञ अल इद्रिसी. आता अल इद्रिसी हे जे आहे तर ते बाराव्या शतकात त्यांचं कार्य झालेलं होतं. त्यानंतर त्यांच्या शिक्षणानंतर त्यांनी न्यू जिओग्राफी या ग्रंथाचं लिखाण केलं. अल इद्रिसीनं जगभर प्रवास केला. यामध्ये Portugal, Spain, France, England, Italy, Moscow आणि आफ्रिकेच्या अंतर्गत भागाच्या भेटी ज्या आहेत तर त्या त्यांच्या महत्त्वाच्या आहेत. त्यानंतर त्यांचं महत्त्वाचं कार्य म्हणजे त्यांनी केले तयार केलेला जगाचा नकाशा. त्यानंतर त्या नकाशामध्ये त्यांनी दाखवलेली आशिया खंडाची माहिती अतिशय उपयुक्त होती. यानंतर या नकाशात कॅस्पियन आणि उराल हे जे प्रदेश आहेत तर ते प्रदेश आणि समुद्र बरोबर दाखवलेले होते. आणि हा जो नकाशा आहे तर तो नंतर प्रवासी आणि खलाशी यांच्यासाठी उपयुक्त असा नकाशा ठरला. त्यानंतर पुढचे अरब शास्त्रज्ञ आहेत इब्न बट्टू. आता इब्न बट्टू जे आहेत तर ते एक धाडसी अरब प्रवासी होते. त्यांनी Egypt, Syria, Iraq, Persia, Arabia, Mozambique, Bharat, Maldives, Sri Lanka, Sumatra, चीन आणि मलेशिया या देशांना भेटी दिल्या. त्यानंतर त्यांनी अफगाणिस्तानातून भारतात प्रवास केला आणि या काळात भारतामध्ये त्यांनी मोहम्मद बिन कासिमच्या कोर्टात देखील काम केलेलं होतं. त्यानंतर दिल्लीच्या सुलतानानं त्यांना चीनचा राजदूत म्हणून पाठवलं होतं. त्यानंतर पुढं त्यांनी अजून प्रवास केला. मग सहारा या वाळवंटातून त्यांनी आफ्रिकेच्या पश्चिम भागात जाऊन तेथील मुस्लिम निग्रो जातीचं किंवा जमातीचं अध्ययन केलं. त्यानंतर त्यांनी आपल्या आयुष्यातील अठ्ठावीस वर्ष प्रवास केला आणि हा प्रवास जो आहे तर तो पंच्याहत्तर हजार मैल इतका होता. त्यानंतर पुढचे अरब शास्त्रज्ञ आहेत इब्न खालदून. आता इब्न खालदून जे आहे तर ते शेवटचे अरब शास्त्रज्ञ होते ज्यांनी भूगोलाच्या क्षेत्रात महत्त्वाचं योगदान दिलेलं आहे. वयाच्या पंचेचाळीसाव्या वर्षी त्यांनी महत्त्वाचं लिखाण केलं जे सहा विभागात विभागलेलं होतं. आता हे कुठले सहा विभाग आहेत तर पहिला विभाग आहे संस्कृती. संस्कृती या विभागात त्यांनी <clears throat> भूगोल आणि मानववंशशास्त्र याविषयीची माहिती सांगितलेली आहे. त्यानंतर भटकी आणि स्थायी संस्कृती यामध्ये समाजशास्त्रीय आणि ऐतिहासिक कारणे याविषयी विश्लेषण केलेलं आहे. त्यानंतर राजघराणे, त्यानंतर चौथा आहे विभाग खेडी व शहरातील जीवन, पाचवा उपजीविकेची साधने आणि सहावा विज्ञानाचे वर्गीकरण. तर अशा पद्धतीनं त्यांनी या सहा विभागात महत्त्वाचं लिखाण जे आहे तर ते केलेलं होतं. त्यानंतर लोकसंख्या जी आहे तर ती उत्तर गोलार्धात जास्त आणि दक्षिण गोलार्धात कमी आहे असं त्यांनी सांगितलं. त्यानंतर लोकसंख्येवर भौगोलिक घटकांचा प्रभाव पडतो हे देखील त्यांनी स्पष्ट केलं. मानवी जीवनावर पर्यावरणाचा परिणाम त्यांनी स्पष्ट केलेला होता. तर अशा पद्धतीनं हे झाले सगळे अरब शास्त्रज्ञ आणि त्यांचं भूगोलातील कार्य. त्यानंतर पुढचा पॉईंट आहे प्राचीन काळातील प्रख्यात प्रवासी आणि त्यांचं शोधकार्य.
तर यालाच शोध व संशोधनाचे युग असं देखील संबोधलं जातं. परीक्षेला जर असे द दोन्हीपैकी कुठलंही विचारलं जाऊ शकतो, तुम्ही याच पॉईंटचं विश्लेषण त्यात लिहू शकता. तर आता आपण शोध आणि संशोधनाचं युग यामध्ये काय पाहणार आहोत नक्की, तर कुठल्या कुठल्या शास्त्रज्ञांनी प्रवास केला आणि या प्रवासाच्या आधारे त्यांना वेगवेगळ्या जगातील वेगवेगळे जे देश आहेत किंवा वेगवेगळे खंड आहेत तर यांची त्यांना माहिती भेटली किंवा त्यांनी शोध लावलेला आहे. तर त्या ठिकाणी असलेली भौगोलिक परिस्थिती असेल तर याची देखील त्यांनी माहिती जमा केली, त्यावर आधारित त्यांनी ग्रंथ लिहिले किंवा त्यांचं इतर कार्य जे आहे तर ते आपण या पॉईंटमध्ये बघणार आहोत. आता शोध, प्राचीन काळातील प्रख्यात प्रवासी आणि त्यांचं शोध कार्य, तर <clears throat> याविषयी मग सुरुवातीला आपण पाहिलं की ज्यावेळेस भूगोलाच्या क्षेत्रात काहीच प्रगती नव्हती किंवा अंधकार युग झालेलं होतं, तर त्या युगानंतर पंधराव्या आणि सोळाव्या शतकातील प्रवासी आणि खलाशी यांच्या शोधकार्यानं युरोपमध्ये थोड्या प्रमाणात भूगोलाचा विकास झाला आणि जी जगाच्या निरनिराळ्या भागांची माहिती गोळा केली गेली आणि ती अभ्यासकांना पुरवली आणि या शोधकार्याचा परिणाम जो आहे तर तो अठराव्या शतकात भूगोलाच्या क्षेत्रात जाणवू लागला. मग त्यातले काही प्रमुख शास्त्रज्ञ जे आहेत तर ते पुढील प्रमाणे आहेत. पहिले शास्त्रज्ञ आहेत मार्को पोलो. आता मार्को पोलो ह्यांचं काय कार्य आहे भूगोलातील, तर तेराव्या शतकात ते होऊन गेलेले होते. सतरा सतरा वर्षांचे असताना व्यापाराच्या निमित्तानं ते वडिलांबरोबर प्रवासाला सुरुवात केलेली होती. त्यांनी पॅलेस्टाईन येथून त्यांनी आपल्या प्रवासाला सुरुवात केली. त्यानंतर पुढे त्यांनी तुर्कस्तान आणि इराणमधून पर्शियाच्या आखाताजवळ गेले. त्यानंतर हिंदूकुश, काश्मीर, पामीर पठार जे आहे, त्यानंतर तिबेट या हा जो प्रवास मार्ग आहे तर त्यांनी केलेला होता. मुस्लिम, ख्रिश्चन आणि बौद्ध धर्म धर्मप्रांतातून त्यांचा हा प्रवास मार्ग होता. त्यानंतर चीनच्या नैऋत्य भागात म्यानमार आणि नंतर आग्नेय चीन इथं त्यांनी निरनिराळ्या भागांची माहिती मिळवली. त्यानंतर मलाया आणि सुमात्रा या बेटांवर जी मान्सूनची वादळं असतात तर ती टाळण्यासाठी त्यांनी पाच महिने तिथेच मुक्काम केला आणि त्यानंतर त्यांना तिथं उत्तर ध्रुव तारा जो आहे तर तो क्षितिजाखाली असल्याचं दिसलं. त्यानंतर ते निकोबार बेटाजवळून श्रीलंका श्रीलंकेला पोचले. त्यानंतर पुढं भारताच्या पश्चिम किनाऱ्यानं पुन्हा पर्शियाच्या आखातात आणि तिथून शेवटी व्हेनिसला पोचले. तर हा जो प्रवास मार्ग आहे त्यांचा, तर या प्रवास मार्गावर आधारित त्यांनी एक ग्रंथ लिहिला. या प्रवास मार्गामध्ये आढळलेले भौगोलिक घटक, उदाहरणार्थ वाळवंट असतील, पठारे, दऱ्या, पर्वत, या सगळ्या घटकांच्या विषयी त्यांनी एक पुस्तक लिहिलं आणि तेथील लोकजीवनाशी या सगळ्या घटकांचा कसा संबंध येतो, सहसंबंध येतो, तर तो सहसंबंध जोडण्याचा त्यांनी प्रयत्न केला. त्यानंतर Afghanistan, Tibet, Japan, Myanmar, Thailand, Java, Sumatra, Andaman Nicobar, Sri Lanka यांची माहिती उपलब्ध करून देणारा हा पहिला प्रवासी होता. त्यानंतर दुसरे प्रख्यात प्रवासी आहेत ख्रिस्तोफर कोलंबस. आता कोलंबस म्हटलं की आपल्याला पहिल्यांदा <clears throat> त्यांचा अमेरिकेचा ल लावलेला त्यांनी शोध हेच त्यांचं कार्य आपल्याला आठवतं. तर हे जे ख्रिस्तोफर कोलंबस आहेत तर ते इटालियन संशोधक होते. त्यांचा जन्म जिनिवा इथं झालेला होता. त्यानंतर त्यांनी नकाशाशास्त्राचा अभ्यास केला आणि सागर किनारी व्यापारांना व्यापाराला सुरुवात केली. याबरोबरच त्यांनी सागरी सफरी आणि नकाशांचं ज्ञान संपादन केलं. त्यानंतर त्यांनी अमेरिकेचा शोध लावला आणि त्यासाठी त्यांनी ज्या शोध मोहिमा आखलेल्या होत्या तर त्या पुढीलप्रमाणे होत्या. पहिली शोध मोहीम त्यांची होती तीन ऑगस्ट चौदाशे ब्याण्णव रोजी त्यांनी सुरुवात केलेली होती. स्पेन इथून त्यांनी या शोध मोहिमेला सुरुवात केली. त्या दरम्यान त्यांनी क्युबा, हैती या बेटांचा शोध लावला आणि या बेटांना त्यांनी वेस्ट इं इंडीज असं नाव दिलं. त्यानंतर दुसरी शोध मोहीम आहे चोवीस सप्टेंबर चौदाशे त्र्याण्णव रोजी कोलंबस यांनी दुसऱ्या सफरीला सुरुवात केली. हैती इथं पोचल्यावर त्यांनी त्यांना भग्न अवस्थेतील किल्ला आढळला. मग या ठिकाणी त्यांनी नवीन वसाहत स्थापन केली आणि <clears throat> ती युरोपियनांची नवीन जगतातील पहिली वसाहत होती. त्यानंतर तिसरी शोध मोहीम आहे. दोन वर्षांच्या विश्रांतीनंतर कोलंबस यांनी तिसरी शोध मोहीम किंवा सफर सुरू केली आणि या सफरीच्या वेळी त्यांनी आपली दिशा दक्षिणेकडे वळवली. मग त्यानंतर त्यांनी दक्षिण अमेरिकेच्या वायव्य किनाऱ्याजवळ त्रिनिदाद इथं ते पोहोचले. त्यानंतर चौथी शोध मोहीम नऊ मे पंधराशे दोन रोजी त्यांनी या चौथ्या शोध मोहिमेला किंवा अंतिम सफरीला सुरुवात केली होती. यावेळी आशियाकडे जाण्यासाठी पश्चिमेकडील मार्ग त्यांनी शोधला. त्यानंतर त्यांना आशियाकडं जाणारा मार्ग सापडला नाही म्हणून त्यांनी ब्राझीलच्या उत्तर किनाऱ्यावर वसाहती स्थापन केल्या आणि तो स्पेनला इसवी सन पंधराशे सहामध्ये त्यांचं निधन झालं. त्यानंतर त्यांनी केलेल्या ज्या शोध मोहिमा आहेत तर या मोहिमांमध्ये देखील वनस्पती, नद्या, पिके, खनिजे, लोकजीवन या विषयाची माहिती उपलब्ध करून दिली. त्यानंतर वास्को दी गामा हे जे पुढचे प्रवासी आहेत किंवा खलाशी आहेत तर त्यांचा जन्म चौदाशे सातमध्ये झाला. सिने हे त्यांचं जन्मठिकाण आहे. सुरुवातीला पोर्तुगीज पोर्ट आणि लष्करात त्यांनी नोकरी मिळवली. ज्यावेळेस कोलंबसनं नवीन जगाचा शोध लावला तेव्हा पोर्तुगीज हे पूर्वेकडून भारताकडे जाण्याचा मार्ग शोधत होते आणि वास्को दी गामाच्या नेतृत्वाखाली चार जहाजांचा संच हा मार्ग शोधण्यास रवाना झाला. मग वास्को दी गामा यांचा प्रवास मार्ग कसा होता ते आपण पाहूयात. त्यांनी पोर्तुगीज सोडल्यानंतर त्यांची जहाजं दक्षिण अटलांटिक महासागरात अपरिचित भागाकडे गेली. त्यानंतर दक्षिण आफ्रिकेतील सेंट हेलेना या बेटाला लागून दक्षिण आफ्रिकेच्या दक्षिण टोकाजवळ असणारी केप केपिया बेटाला वळसा घालून पुढं प्रवास करू लागले. मोझांबिकमध्ये त्यांची अरब व्यापाऱ्यांशी भेट झाली. त्यांच्या मदतीनं अरबी समुद्रातील भारताच्या पश्चिम किनाऱ्यावरील कालिकत किंवा ज्याला केरळ असं आपण आता म्हणतो तर या राज्याला त्यांनी या राज्यात पोहोचले. अठ्ठावीस मे चौदाशे अठ्ठ्याण्णव रोजी ते भारतात पोहोचले. तर अशा पद्धतीनं त्यांनी भारताकडं जाणारा प्रवास मार्ग शोधून काढलेला होता. सागरी मार्ग हा होता आणि <clears throat> या प्रवास मार्गातील बंदरे, पिके, खनिजे आणि लोकजीवनाची देखील माहिती त्यांनी मिळवली होती. त्यानंतर पुढचे प्रवासी आहेत फर्डिनंड मॅगेलन. आता हे जे खलाशी आहेत तर ते पोर्तुगीज खलाशी होते. त्यांनी आपल्या दोनशे तीस सहकाऱ्यांसोबत ईस्ट इंडिजला जाणाऱ्या पश्चिमेकडील सागरी मार्गाचा शोधातच प्रवास केला. त्यानंतर पहिल्यांदा ते स्पेनमधून ब्राझीलच्या किनाऱ्यावर पोचले. त्यानंतर दक्षिण अमेरिकेच्या दक्षिण टोकाजवळ गेले. एका सामुद्रधुनीतून पूर्वेकडे जाणारा प्रवेशमार्ग त्यांनी शोधला. त्यांच्या नावामुळंच या सामुद्रधुनीला मॅगेलनचे सामुद्रधुनी असं नाव पडलेलं होतं. ऑब्जेक्टिव्हसाठी लक्षात ठेवा. त्यानंतर फिलिपाईन्समध्ये त्यांना चीनी प्रवासी भेटले आणि दरम्यान तिथं एका राजाबरोबर लढताना मॅगेलन यांचं निधन झालं. त्यानंतर पुढचे प्रवासी आहेत कॅप्टन जेम्स कुक.
आता कॅप्टन जेम्स कुक जे आहेत तर त्यांचा जन्म यॉर्कशायर इथं झाला. त्यांनी सेंट लॉरेन्समधील लॅब्रेडोर आणि न्यू फाउंडलंड या <clears throat> बेटांच्या किनाऱ्याच्या सर किनाऱ्याचं सर्वेक्षण केलं आणि हे केलेलं जे सर्वेक्षण आहे तर ते पाहून लंडनच्या रॉयल सोसायटीनं त्यांना सत्तर लोकांचा प्रमुख म्हणून नेमलं. त्यानंतर शुक्रग्रहाचं निरीक्षण आणि दक्षिण पॅसिफिकमध्ये भौगोलिक संशोधन करण्यास त्यांनी सांगितलं. त्यानंतर कुक यांचे सहकारी जे आहेत तर त्यांनी पॅसिफिक महासागरातून प्रवास करून ऑस्ट्रेलियाच्या पूर्व किनाऱ्याचा शोध लावला. तर अशा पद्धतीनं मग त्यांचं जे कार्य आहे तर ते अतिशय महत्त्वाचं कार्य मानलं जातं. त्यानंतर ही जी मोहीम आहे तर या मोहिमेत जेम्स कुक यांनी उत्तर अमेरिकेच्या नैऋत्य भागाचा देखील शोध लावला आणि तो हवाई बेटांवर पोहोचला. तर अशा पद्धतीचं कॅप्टन जेम्स कुक यांचं कार्य आहे. त्यानंतर पुढचे खलाशी किंवा प्रवासी आहेत फॉस्टर्स. आता इसवी सन सतराशे पासष्टमध्ये फॉस्टर्स यांनी होल्गा, त्यानंतर स्टेप प्रदेश या प्रदेशांना भेटी दिलेल्या होत्या. रशियन सरकारच्या विनंतीवरून त्यांनी या ठिकाणांना भेटी दिल्या आणि तेथील वसाहतींचं देखील त्यांनी अध्ययन केलं. त्यानंतर फॉस्टर्सने भूगोलाला प्रात्यक्षिक स्वरूप देण्याचा प्रयत्न केला. त्यांनी जगाच्या निरनिराळ्या भागात जाऊन तेथील नैसर्गिक गोष्टींचं प्रत्यक्ष निरीक्षण केलं. त्यांची माहिती आणि आकडेवारी गोळा करण्याची वेगळी पद्धत होती आणि या पद्धतीला तुलनात्मक पद्धती असं म्हटलं जातं. त्यानंतर मानव आणि पर्यावरण यांचे संबंध, मानवी स्थलांतर, लोकसंख्येची घनता, साधनसंपत्ती आणि पर्यावरण या वेगवेगळ्या आणि नवनवीन संकल्पनांचा अभ्यास जो आहे तर तो फॉस्टर्स यांनी केलेला होता. तर अशा पद्धतीनं हे शोध आणि संशोधनाचं युग आणि त्यामध्ये कुठल्या कुठल्या प्रवाशांनी आपलं कार्य केलेलं आहे तर ते इथं सांगितलेलं आहे आणि हा पॉईंट इथं संपलेला आहे.